Hello friends, welcome to Sonalis Kitchen Marathi. Sonalis Kitchen Marathi चॅनलमध्ये आज आपण बघणार आहोत भरपूर पुरण घालून टम्म फुगलेले मऊसूत Puranpoli. अगदी सहज नवशिकेही पहिल्याच वेळेत परफेक्ट पुरणाची पोळी बनवतील एवढ्या सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्याआधी अशाच नवनवीन पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर पुरणाची पोळी बनवण्यासाठी येथे आपण 1 कप चणा डाळ म्हणजेच हरभरा डाळ घेतली आहे. तर चणा डाळ एका खोलगट भांड्यात घालून स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेणार आहोत. डाळ स्वच्छ धुवून झाली की त्यात भरपूर पाणी घालून एखाद्या 2 तासासाठी शक्य असल्यास भिजत घालायची, परंतु वेळ नसेल तर अर्धा तास किंवा नाही भिजत घातली तरीही चालेल, अशीच शिजवू शकता. तर येथे आपण 1 तासानंतर चणा डाळ बघत आहोत, छान भिजली आहे, नखाने तोडली तर सहज तुटत आहे. डाळ भिजवल्यामुळे डाळीमध्ये कणी राहण्याची शक्यता कमी होते, डाळ मऊसूत व पटकन शिजते. तर आता आपण येथे कुकर गॅसवर ठेवलेले आहे. 1 कप डाळीसाठी येथे 3 कप पाणी घालायचे आणि भिजवलेली डाळ घालायची, तेल घालायचे, थोडीशी हळद घालायची आणि अगदी थोडेसे चवीपुरते मीठ घालायचे. सर्व मिक्स करायचं आणि कुकरला झाकण लावून गॅसची फ्लेम हाय करायची. 3-4 शिट्ट्या होऊ द्यायच्या. नंतर गॅस बंद करून वाफेवर डाळ राहू द्यायची जोपर्यंत कुकर थंड होत नाही. कुकर थंड होतो तोपर्यंत कणिक भिजवण्यासाठी एक भांडे घ्यायचे आहे. भांड्यावर वरच्या साईडने ओढणी बांधायची. बघू शकता, घट्टसर बांधून घेतले की आता रोजच्या वापरातले गव्हाचे पीठ गाळून घ्यायचे आहे. पीठ गाळून वरती जो कोंडा राहतो तो एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आणि सर्व पीठ अशाच पद्धतीने गाळून घ्यायचे आहे. जेवढ्या पिठाची आपल्याला गरज आहे तेवढे 2-3 वाट्या पीठ येथे गाळले आहे. आता ह्या पिठातून आपण 1 कप पीठ घेणार आहोत आणि 1 कप मैदा घेणार आहोत. 1 कप डाळीसाठी एवढे पीठ पुरेसं आहे. तर मैदा गाळून घ्यायचा आहे, चवीपुरतं मीठ घालायचं, चिमूटभर हळद घालायची, व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आणि आता थोडं थोडं पाणी घालून छान मऊसूत आणि सैलसर पीठ भिजवून घ्यायचे आहे.
छान असा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा, अगदी मऊसूत. पिठाचा गोळा तयार झाला की तेल लावून छान पुन्हा एकदा मळून घ्यायचा आणि पीठ व्यवस्थित सेट करून त्यावरती झाकण ठेवून बाकी तयारी होईपर्यंत पीठ भिजू द्यायचं आहे. आता आपण गाळणीमध्ये डाळ गाळून घेऊ. व्यवस्थित पाणी निथळून घ्यायचे आहे. आता गॅसवर कढाई ठेवायची, अर्धा चमचा तूप घालायचं आणि डाळ घालायची. डाळ मॅशरच्या सहाय्याने छान मॅश करून घ्यायची आहे. डाळ मॅश करून झाली की 1 कप डाळीसाठी 1 कप कापलेला गूळ घालायचा आहे. व्यवस्थित मिक्स करायचं. व्यवस्थित मिक्स करून झालं की डाळ आणि गूळ एकसारखी घोटून घ्यायची आणि व्यवस्थित कोरडे होईपर्यंत चमच्याच्या सहाय्याने एकसारखे हलवत राहायचे. पुरण व्यवस्थित कोरडं झालं पाहिजे, नाहीतर पोळी फुटण्याची दाट शक्यता असते. त्यात वेलदोड्याची पावडर घालायची. पुन्हा एकदा मिक्स करायचं, गॅस बंद करायचा आणि गरम गरमच पुरणाच्या गाळणीने पुरण गाळून घ्यायचं. सर्व पुरण गाळून घ्यायचं. पुरण गाळून झालं की छान गोळा करून घ्यायचा आणि पुरण हे व्यवस्थित थंड होऊ द्यायचं. पुरण थंड झालं की पुरणपोळी बनवायला सुरुवात करायची. पीठ व्यवस्थित सेट झालेले आहे तर पोळपाटावर तेल लावून पुन्हा एकदा पीठ छान मळून घ्यायचं आणि थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा. ज्या साईजची आपण पोळी करणार आहोत त्या साईजचा पिठाचा गोळा घ्यायचा. कोरड्या पिठात घालून छान हातानेच पसरून घ्यायचा किंवा लाटण्याच्या साहाय्यानेही थोडासा पसरू शकता. आणि जेवढे पीठ आहे तेवढाच पुरणाचा गोळा घेऊन त्यात घालायचा. व्यवस्थित पॅक करायचा. हाताच्या साहाय्याने थोडेसे पसरून घ्यायचे, म्हणजेच पोळपाटावर ठेवून छान हाताच्या साहाय्याने थोडंसं थापून घ्यायची आधी आणि मग पोळी लाटायची. पुरणपोळी अगदी हळूवार हाताने लाटायची. छान अशी पातळसर पुरणपोळी लाटून घ्यायची. आता तव्यावर थोडे तेल घालायचे आणि पोळी टाकायची. पोळी टाकतेवेळी गॅसची फ्लेम मोठी असावी, तवाही व्यवस्थित गरम असावा, त्यामुळे पोळी नरम होते आणि पटकन छान भाजली जाते, तर त्यामुळे तिला नरमपणा येतो. गॅसची फ्लेम कमी असेल, तवा जर गरम नसेल तर पुरणाची पोळी ही वातड बनते. ह्या गोष्टीची काळजी घेणे गरजेचे आहे. छान दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. भरपूर असे आवडीप्रमाणे तूप घालायचे. छान अशी पुरणपोळी तयार झालेली आहे. अगदी टम्म फुगते आणि नरमही होते. तर अशाच पद्धतीने सर्व पुरणपोळ्या बनवून घ्यायच्या आहे. खूप छान होतात. मैद्याऐवजी तुम्ही फक्त गव्हाच्याच पिठाचा वापर केला तरीही चालेल.
तर अशाच अगदी सोप्या आणि सुटसुटीत पद्धतीने तसेच योग्य प्रमाण घेऊन Puranpoli बनवली तर सर्वांनाच Puranpoli सहज जमेल. Puranpoli बनवताना कणिक हे सैलसर असावे आणि पुरण व्यवस्थित घट्टसर असेल तर पुरण हे पोळीच्या बाहेर येत नाही. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घेतल्या तर Puranpoli बनवायला अतिशय सोपी आहे. चला तर मग तुम्हीही नक्की ट्राय करा आणि पुरणपोळीचा आनंद घ्या. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Thanks for watching.